देश विदेशातील घटना घडामोडी रक्ताने लिहिले अमित शहा यांना पत्र सेलू येथील एका कट्टर शिवसैनिक तथा शिवसेना तालुका प्रमुखाने लिहिले स्वतःच्या रक्ताने देशाचे नेते अमित शहा यांना पत्र विधानसभा होऊन बरेच दिवस असून महायुती अजून आपल्या नवीन मुख्यमंत्र्यांची निवड अजूनही केलेली नाही मागील काही दिवसांपासून चालू असलेल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदासाठी नावाची चर्चा काय याला काही पूर्णविराम लागत नाही या अनुषंगाने जनतेच्या मनातील मुख्यमंत्री व्हावा म्हणून सेलू येथील शिवसेना तालुका प्रमुख पवन घुमरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करावे अशी विनंती देशाचे नेते तथा गृहमंत्री अमित शहा यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून विनंती केली आहे जय महाराष्ट्र मी पवन अप्पराव उमरे पाटील शिवसेना तालुका प्रमुख सेलू जिल्हा गृहमंत्री अमित भाई शाह यांना माझ्या स्वतःच्या रक्ताने एक पत्र लिहिलेलं आहे त्यामध्ये मी असं लिहिलेलं आहे की महाराष्ट्राच्या मनातील जनतेच्या मनातील जे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत एकनाथ भाई शिंदे यांनाच पुनश्च आपण एकदा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी द्यावी जेणेकरून मागील अडीच वर्षांमध्ये त्यांनी जी कामे केलेली आहेत त्यात ते बघता आणि या विधान सभेच्या निवडणुकीचं जे घौघवित यश बघता ही फक्त हे घौघवित यश एकनाथ भाई शिंदे यांच्यामुळेच आपल्याला मिळू शकलेलं आहे महायुतीला या गोष्टीचा आपण विचार करावा आणि माझ्या स्वतःच्या रक्ताने मी जे पत्र लिहिलेलं आहे आपण याची दखल घेता ही माझी माफक अपेक्षा जय हिंद जय महाराष्ट्र या पत्रात असे लिहिले आहे की महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात मिळालेल्या विधानसभा निवडणुकीतील यश हे केवळ एकनाथ शिंदे यांच्यामुळेच आपण म्हणू शकतो तरी आपण नम्र विनंती करतो की आपण निसंकोच त्यांच्या नावावर पुनश्च मुख्यमंत्री पदाची जबाबदारी केली आहे डीपीए न्यूज साठी प्रतिनिधी सतीश आकात ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका